सर्वप्रथम मला असं वाटतं की गेल्या काही वर्षात निवडणुका न झाल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जेव्हापासून जे महापालिकेचा कारभार प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे तेव्हापासून इथल्या नागरी समस्या ह्या मोठ्या प्रमाणात वाढल्या अगदी रस्त्यांवरचे खड्डे जे कधी नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत फारसे दिसले नाही तर मला वाटतं जेवढी उंची महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची असतील तेवढे मोठे पाच पाच फुटाचे खड्डे सुद्धा आता शहर अंतर्गत रस्त्यावर दिसायला लागले एक वेळ त्या सायन पनवेल हायवे पीडब्ल्यूडी कडे आहे ते, ते आम्ही मान्य करतोय पण आज महानगरपालिकेचं चार साडेचार पाच हजारच्या कोटीचं बजेट आहे आणि एवढं रस्त्यांवरती खर्च होऊन सुद्धा ज्या पद्धतीने रस्त्यांवरती खड्डे आहेत वॉटर गटर मीटरचे प्रश्न सुटले नाहीत इथे गणसुलीमध्ये एक मोठा नाला आहे त्याची अजून सफाई झालेली आहे आमच्या भगिनीने आताच सांगितलं की मार्केटचा सा खूप मोठा विषय इकडे आहे तर असे विविध विषय घेऊन आमचे संपूर्ण नवी मुंबईत वॉर्ड ऑफिसर मोर्चा सुरू आहे हा तिसरा ते चौथा मोर्चा आहे जो गणसुलीवर आमचा चालू आहे जो नेरुळला झालाय बेलापूरला झालाय पुढे पुढच्या काही दिवसांमध्ये वाशी असेल तुर्वा असेल ऐरोली दिघा असेल इथे सुद्धा असे मोर्चे काढणार आहोत या मोर्चांमध्ये एक पाच पन्नास प्रश्नांचं निवेदन आम्ही देतोय वॉर्ड ऑफिसर यांना विनंती आहे की लवकरच हे प्रश्न सुटावेत आणि आता आज जो मोर्चा आम्ही बाहेर काढलेला आहे तो कधीत महानगरपालिकेचे वॉर्ड अधिकारी यांच्या कॅबिनमध्ये सुद्धा घुसायला महाराष्ट्र सैनिक कमी करणार आहोत ते मला असं वाटतंय की खरं म्हणतो आम्ही शांततेचे मोर्चे काढतोय आंदोलन करतोय आमचे दोन्ही मोर्चांची पार्श्वभूमी आपण पाहिली तर आम्ही शांततेने मोर्चे काढले पण इथले सिनियर पी आहे यांच्याबरोबर माझं चहा कॉफी न झाल्यामुळे आताच त्यांनी मला ऑफर दिली चहा चहा नाही कॉफी पाहिला या म्हणून त्यांनी नोटिसा दिल्या मग कुठली बंदी आहे मोर्चाला आणि आंदोलनाला बरं कुठल्या पद्धतीचं प्रशासन पोलिसांवर दबाव आणतंय किंवा इथले वनमंत्री आमदार दबाव आणतय बेलापूरला बेलापूर असेल नेरुळ असेल इथे आम्ही शांततेचे मोर्चे काढले साधे एक नोटीस काय साधे कलम आम्हाला पाठवलं नाही पत्र मला वाटतं पहिल्या दोन मोर्चाची पार्श्वभूमी जर इथल्या सिनियर पी आईनी तपासली असती तर आम्ही आजचा मोर्चा ताळीनाथ मोर्चा रीतसर परवानगी घेऊन काढतोय पण मला माहीत नाही की आमच्या मोर्चामुळे कुणाला कुठल्या राजकारण्यांना इथल्या भीती वाटते आणि कुठल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना भीती वाटते जर प्रश्न सुटले नाही तर मी आपल्या समोरच पोलिसांना सांगतोय की हे आंदोलन शांततेने होणार नाही आणि एवढंच पोलिसांना असेल तर मनसेला नोटिसा पाठवण्यापेक्षा इथे अवयत धंदे करणारी जी लोक आहेत जे अनधिकृत डान्सबार चालवणारी लोक आहेत त्यांना सुद्धा नोटिसा द्या आणि त्यांचे बार बंद करा म्हणजे मी समजून घेईल की इथले सिनियर पी आय जे आहेत ते बाबा कायदा सर्वांना समान अशी वागणूक देत आहेत शंभर टक्के आणि आम्ही काय या दबावला बळी पडत नाही आम्हाला नोटिसा काय आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी महाराष्ट्र सैनिक दुसऱ्या दिवशी रस्त्यावर असतो माझ्यावर स्वतःवर वीस बावीस केसेस आहे या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांवरती केसेस आहे सिनियर पी आय साहेब माझा सा फारसा परिचय झालेला नसल्यामुळे त्यांना मी प्रचंड सुशिक्षित आणि सुसंस्कृत नेता वाटत असेल पण मी आंदोलनातला नेता आहे सुशिक्षित आणि सुसंस्कृत बरोबर त्यामुळे ह्या नोटिसांना महाराष्ट्र सैनिक घाबरणारे नाही